आपण पाहताय महाधुरळा.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळ दूध संघाची 63वी सर्वसाधारण वार्षिक सभा मंगळवारी पार पडली आणि या सभेत अतिशय महत्त्वाचा म्हणजे 21 वरून 25 संचालक करण्याचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय मंजूर करण्यात आला. आवाजी मतदानाने हा ठराव मंजूर झाला. या ठरावाला ज्येष्ठ संचालिका शौमिका महाडिक यांनी विरोध केला, पण इतर सर्वांनी पाठिंबा देत हा ठराव मंजूर झाला. त्यामुळं आता हा गोकुळच्या एकूण संचालक वाढीचा अतिशय महत्त्वाचा ठराव मंजूर झाला. त्याशिवाय चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी अनेक घोषणा या सभेत केलेल्या आहेत. त्यामध्ये अतिशय महत्त्वाची घोषणा म्हणजे आईस्क्रीम व चीज उत्पादन करण्याबरोबरच सीताफळ, अंजीर व गुलकंद बासुंदी तयार करून गोकुळच्या वतीनं ती मार्केटमध्ये आणण्याचा अतिशय मोठी घोषणा त्यांनी केलेली आहे. याशिवाय वाशी येथे डेअरीची जागा खरेदी करण्याबरोबरच CNG pump आणि इलेक्ट्रॉनिक चार्जिंग स्टेशन या सुरू करण्याचाही त्यांनी महत्त्वाचा निर्णय घोषित केलेला आहे. गोकुळची सभा आज काही प्रमाणात शांततेत आणि काही प्रमाणात झालेल्या गोंधळात पार पडली. त्यामुळे तब्बल 2 तास चाललेल्या या सभेत कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनी सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. त्यामुळं व्यासपीठावर सगळे संचालक बसले, पण शौमिका महाडिक यांनी सभासदात बसण्याचा निर्णय घेतला आणि काही प्रश्न त्यांनी विचारले, काही प्रश्नांची उत्तरं देण्यात आली आणि काही प्रश्नांची उत्तरं आपल्याला लेखी देण्यात येतील असं सांगण्यात आलं. एकूणच 2 तास चाललेल्या या सभेत नावेद मुश्रीफ यांनी गोकुळच्या एकूण वर्षभरातील महत्त्वपूर्ण घडामोडींचा आणि विकासाचा आढावा घेतला. यामध्ये काही घोषणा निश्चितपणे त्यांनी केलेल्या आहेत. दिवाळीला तब्बल 136 कोटी रुपये बोनस देण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यावर्षी तब्बल 248 कोटींची ठेवी भर पडल्यामुळं आता संघाकडं 512 कोटी रुपये ठेवी झाल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. 23 कोटी रुपयेचे अनुदान शेतकऱ्यांना दिलेलं आहे. यंदा 20 लाख लिटरचं संकलन झालं रोज आणि या भविष्यकाळात आता तब्बल 25 लाख लिटर दैनंदिन दूध संकलन करण्याचा संकल्प त्यांनी यावेळी जाहीर केला. म्हैस खरेदीच्या एकूण दूध दरात 13 रुपये लिटर मागं वाढ त्यांनी केल्याचं सांगितलं. सौर ऊर्जा प्रकल्पामुळं तब्बल 2.5 कोटी रुपयाची बचत झाल्याचं सांगत असताना दूध भुकटीमधून 4 कोटीचं अनुदान प्राप्त झाल्याचं त्यांनी सांगितलं. सध्या बासुंदी उत्पादन आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं सांगतानाच म्हैस खरेदीला तब्बल 50,000 रुपयेचं अनुदान देत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. वासाच्या दुधाचा प्रश्न अतिशय चर्चेचा होता. या दुधाला 8 व 12 रुपये पर लिटर देण्यात येणार असल्याची अतिशय महत्त्वाची घोषणा त्यांनी केलेली आहे. एकूण या वार्षिक सालात तब्बल 4,000 कोटींची उलाढाल झालेली आहे. त्यामुळे गोकुळ सध्या अतिशय नफ्यात असल्याचं चेअरमन नावेद मुश्रीफ यांनी सांगितलं. या सभेला गोकुळचे नेते मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज पाटील यांच्यासह माजी आमदार KP Patil, AY Patil, माजी आमदार राजेश पाटील यांच्याशिवाय अनेक नेते आणि सर्व संचालक उपस्थित होते. हे सगळे संचालक व्यासपीठावर होते. फक्त शौमिका महाडिक आणि त्यांचे कार्यकर्ते मात्र व्यासपीठासमोर असलेल्या सभासदामध्ये होते. अनेकदा महाडिक गट आणि सतेज पाटील गट आणि मुश्रीफ गटाने घोषणाबाजी केली. त्यामुळे जेव्हा ठराव मंजूर करण्यात आला तेव्हा काही प्रमाणात घोषणाबाजी झाली. कार्यकारी संचालक योगेश गोडबोले हे प्रश्नांची उत्तर देत असताना काही वेळा घोषणाबाजी करण्यात आली. या सगळ्या पार्श्वभूमीवर अतिशय महत्त्वाचा निर्णय गोकुळने घेतलेला आहे. भविष्यकाळात यामुळं गोकुळच्या संचालकांची संख्या निश्चितपणे वाढणार आहे. त्यामुळे गोकुळच्या राजकारणाला वेगळी दिशा या निमित्तानं मिळणार आहे. आजची सभा महायुतीच्या नेतृत्वाखाली, कारण महायुतीचे चेअरमन म्हणून नावीद मुश्रीफ यांनी अतिशय चांगली हाताळली. सविस्तर भाषण करत त्यांनी संपूर्ण गोकुळचा विकासाचा आढावा घेतला. त्यानंतर कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांनीही सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. त्यामुळे तब्बल 2 तास ही सभा चालली. काही वेळा गोंधळ झाला, काही वेळा घोषणाबाजी झाली, पण एकूणच गेल्या काही वर्षात ही सभा जी झाली ती चांगलीच गाजलेली आहे.